Bhandara Gondia जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या प्रश्नावर आमदार परिणय फुके यांनी ठाम भूमिका घेत शेतकऱ्यांच्या बाजूने लढा उभारला आणि तब्बल पाचशे एकर जमीन शेतकऱ्यांच्या हातात परत दिली. ही केवळ जमीन परत मिळवण्याची लढाई नव्हती, तर एका असमाधानी फसवलेल्या समाजाला न्याय मिळवून देण्याची संघर्ष गाथा होती. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. दोन हजार बारा साली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल पटेल यांनी bhandara जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड अर्थात B H E L प्रकल्प आणल्याची घोषणा केली होती. रोजगाराच्या आमिषाखाली शेतकऱ्यांची मनं जिंकली गेली. सांगण्यात आलं की या प्रकल्पामुळे स्थानिकांना नोकऱ्या मिळतील, उद्योग उभे राहतील आणि आर्थिक समृद्धीचा मार्ग खुला होईल. हे ऐकून अनेक शेतकऱ्यांनी भविष्यातील रोजगाराच्या अपेक्षेने आपली जमीन भेल कंपनीस देण्यास तयार झाले. पाचशे एकर जमीन एम I D सीच्या माध्यमातून भेलकडे सुपूर्द करण्यात आली. कंपनीने ताबडतोब संपूर्ण जागा कुंपण करून घेतली. मात्र त्यानंतर तब्बल बारा वर्षे काहीच घडलं नाही. प्रकल्पाचे भूमिपूजनही झाले नाही, ना काम सुरू झाले, ना कुणाला नोकरी मिळाली. एवढंच नव्हे तर शेतकरी आपली जमीन पाहू शकत होते, पण तिथे पाऊल ठेवू शकत नव्हते. शेती गेली, रोजगार नाही आणि आशाही मावळल्या. या अन्यायकारक परिस्थितीमुळे शेतकऱ्यात प्रचंड नाराजी होती. अखेर दोन हजार वीस नंतर bhandara gondhiya जिल्ह्यातून स्थानिक स्वराज्य संस्थेतून आमदार म्हणून निवडून आलेल्या parinay fuke यांच्याकडे शेतकऱ्यांनी मदतीची याचना केली आणि आमदार फुके यांनी हा मुद्दा विधिमंडळात दोन वेळा लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून उपस्थित केला. यावर भेल कंपनीने सहा महिन्यात निर्णय घेण्याचे आश्वासन दिले, पण प्रत्यक्षात काहीही घडले नाही. ना आंदोलन झाले, ना प्रकल्प सुरू झाला. दडपणामुळे कंपनीने शेवटी सोलर प्लांटचा प्रस्ताव मांडला. मात्र सोलर प्रकल्पामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रस्तावाला तीव्र विरोध केला. त्यानंतर एम I D सीने भंडाऱ्यातील जमिनीच्या बदल्यात मराठवाड्यात सोलर प्रकल्पासाठी जमीन देण्याची तयारी दर्शवली, पण भेल कंपनीने भंडाऱ्यातील पाचशे एकर जमीन सोडण्यास स्पष्ट नकार दिला. हा थेट अन्याय होता. परिणय फुके यांनी सर्व अधिकाऱ्यांसमवेत ऑनलाईन बैठक घेतली. परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर आमदार फुके यांनी निर्णायक पाऊल उचलले. ते शेतकऱ्यांना घेऊन थेट त्या पाचशे एकर जमिनीवर गेले, जिथे गेल्या बारा वर्षांपासून कोणतीही हालचाल नव्हती. शेतकऱ्यांच्या जमिनीवर थेट वखरणी आणि नांगरणी सुरू करण्यात आली. हा एक प्रकारे प्रशासन आणि कंपनी विरोधात ठाम आंदोलन होतं. कुठलाही गोंधळ न करता, कोणताही गाजावाजा न करता फुके यांनी प्रत्यक्ष कृतीतून कंपनीला उत्तर दिलं. विशेष म्हणजे या आंदोलनानंतर पावसाचीही हजेरी लागली, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास दुणावला. आता जे होईल ते होईल, प्रकल्प जेव्हा सुरू होईल तेव्हा पाहू, पण तोपर्यंत आपली शेती आपण परत घेणार, हा निर्धार शेतकऱ्यांनी केला आणि आमदार फुके यांनी तो निर्धार बळकट केला. या संपूर्ण घटनेतून अनेक गोष्टी अधोरेखित होतात.
एक तर केवळ घोषणांचा आधार घेऊन शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करणं हे किती चुकीचं आहे आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना वेळेवर न्याय देण्यासाठी लोकप्रतिनिधींनी जर खंबीर भूमिका घेतली तर मोठ्या कंपन्याही झुकतात. आणि तिसरं म्हणजे हे आंदोलन शांततेने, कार्यक्षमतेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने झाल्यामुळे प्रकल्पच नाही तर शेतकऱ्यांची प्रतिष्ठाही अबाधित राहिली. प्रफुल पटेल यांच्या हस्तक्षेपातून आणलेला प्रकल्प तब्बल बारा वर्षे धूळखात पडून राहिला. रोजगाराची एकही संधी निर्माण झाली नाही. उलट स्थानिकांची जमीन वापरायची पण त्यांना काहीच न देता ताबा ठेवायचा हा प्रकार कोणत्याही तत्वनिष्ठ लोकशाहीत स्वीकारण्याजोगा नाही. आता ही जमीन शेतकऱ्यांकडे परत गेल्याने पुढचा वाद उभा राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र शेतकऱ्यांनी आणि आमदार फुके यांनी जो एकजुटीचा लढा दिला तो इतरांसाठी प्रेरणा ठरेल यात शंका नाही. शेवटी एकच म्हणता येईल, हा लढा केवळ जमिनीचा नव्हता, तो शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाचा होता आणि त्यात परिणय फुके हे नाव सध्या ग्रामीण महाराष्ट्रात एक विश्वासाचं प्रतीक बनलं आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.